शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी उपोषण देखील चालू केलेलं आहे. अन्नत्याग उपोषण बच्चू कडू यांनी चालू केलं आहे. पण मात्र उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी बच्चू कडू यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावली होती आणि त्यांना त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं पाणी घ्या आणि त्या ठिकाणी औषधोपचार घ्या अशी देखील मागणी करण्यात आली होती. पण मात्र बच्चू कडू हे त्यांच्या उपोषणावर ठाम असल्याचं सांगितलं जातंय. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होणार नाहीत, तेव्हा तोपर्यंत ते माघार घेणार नाहीत असं बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे. आता बच्चू कडू यांचं आमरण उपोषण सुरू झाल्यानंतर बच्चू कडू यांना सगळ्यात अगोदर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी कॉल करून त्यांची विचारपूस केली, त्यांच्या मागण्या समजून घेतल्या आणि त्या संदर्भात बच्चू कडू यांच्याकडं चर्चा देखील केली. आणि त्यानंतर आता manoj jarange patil यांनी सुद्धा बच्चू कडू यांची भेट घेणार असल्याचं सांगितलेलं आहे. आणि बुधवारी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास manoj jarange patil हे बच्चू कडू यांची भेट घेणार आहेत, सविस्तर चर्चा करणार आहेत अशी सुद्धा माहिती मिळते. त्यानंतर बच्चू कडू यांना भेटण्यासाठी थेट ओबीसींचे नेते लक्ष्मण हाके हे सुद्धा जाणार आहेत आणि ते सुद्धा बच्चू कडू यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. या संदर्भात नेमकं लक्ष्मण हाके काय म्हणालेत बघा हा व्हिडिओ.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लक्ष वेधून घेणार आहे, दिव्यांगाच्या प्रश्नावरती लक्ष वेधून घेणार आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून काम करणारे बच्चू कडू साहेब उपोषणाला बसलेत. बच्चू कडू साहेबांना आमची विनंती आहे की आपण रस्त्यावरची लढाई या शेतकऱ्यांच्या संदर्भातली निश्चित लढू, पण तुम्ही तुमची तब्येत सांभाळणं खूप आवश्यक आहे. कारण तुम्ही तब्येतीची काळजी करून तुमचं जे उपोषण सुरू आहे, कारण उपोषण सुरू असताना जे काही यातना होतात, जो काही क्लेश होतो, हा आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती निश्चित सकारात्मक असला तरी तुमची तब्येत महत्त्वाची आहे. तुमच्या आंदोलनाला मी या महाराष्ट्रातल्या ओबीसी, VJNT, SBC, शोषित, वंचित शेतकरी समाजाच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर असा पाठिंबा देत आहे. वेळ पडल्यास मी अमरावतीकडे यायला तयार आहे, येऊ सुद्धा शकतो, येतो, पण तुम्ही तब्येत सांभाळून उपोषण करावं. तुमच्या उपोषणाला माझा जाहीर जाहीर पाठिंबा.
बच्चू कडू यांच्या मागण्यांचं देखील समर्थन लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे आणि ते त्या संदर्भात बच्चू कडू यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि त्यांची भेटसुद्धा घेणार आहेत. जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा आमरण उपोषण चालू केलं होतं, सरकारकडं आरक्षणासंदर्भात मागण्या केल्या होत्या, त्यावेळी देखील बच्चू कडू यांनी मनोज जरांगे पाटलांचं समर्थन केलं होतं. जरांगे पाटलांच्या मोर्चामध्ये सुद्धा बच्चू कडू सहभागी झाले होते. जरांगे पाटलांना पाठिंबा दिला होता. त्यामुळं जरांगे पाटील सुद्धा बच्चू कडू यांच्या भेटीला जात आहेत आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा देखील करणार आहेत असं देखील समजलं जातं. पण मात्र ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या समस्यावर शेतकऱ्यांच्या बाजूनं बोलायला कोणी नाही, ज्या पद्धतीनं बच्चू कडू हे बोलत आहेत त्यांना ज्या पद्धतीनं पाठिंबा मिळायला पाहिजे त्या पद्धतीनं मिळताना दिसत नाही. आता manoj jarange patil, Laxman Hake, Sharad Pawar यांनी त्यांची भेट घेतल्यानंतर बच्चू कडू यांच्या आमरण उपोषणाला एक वेगळं चित्र निर्माण होईल का आणि संपूर्ण राज्यामधून बच्चू कडू यांना पाठिंबा मिळेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.